RBI ने नेमकं काय म्हटलेलं आहे, काय निर्बंध घातलेत, त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. मुंबई स्थित न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या कामकाजावर निर्बंध घालण्यात आलेले आहेत. RBIनं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून हे निर्बंध घालण्यात आलेले आहेत. आर्थिक अनियमितता असल्यानं रिझर्व्ह बँकेनं हे निर्बंध घातल्याचं समजतंय. बँक ठेवीदारांना त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले पैसे काढता येणार नाहीयेत. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक कोणतेही कर्ज देऊ शकणार नाहीये. बँक कोणत्याही ठेवी घेऊ शकणार नाहीये. 6 महिन्यांसाठी ही बंदी लागू करण्यात आली आहे. कोणत्याही बँकेला या बँकेमध्ये गुंतवणूक करण्याची परवानगी नाहीये. काय नेमके निर्बंध आहेत त्यावर आपण एक नजर टाकतोय. बँकेच्या ठेवीदारांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी RBIनं हा निर्णय घेतलाय. बँकेला बँक कर्मचाऱ्यांचे पगार, भाडे आणि वीज बिल याची परवानगी मिळाली आहे. पात्र ठेवीदारांना 5 लाखांपर्यंत ठेव विमा दाव्याच्या रकमेसाठी ते पात्र असतील. 6 महिन्यांमध्ये बँकेची स्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. 6 महिन्यांनंतर RBI बंदीच्या निर्णयाचा आढावा घेणार आहे.